आणि आपल्याला सगळ्यांना माहितीये की आपला आज भारतीय जनता पक्षात आज प्रवेश आपण केलेला आहे तर तो कसा झाला त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगते आपल्याला माहितीये मदन भाऊच्या नंतर तुम्ही सगळ्यांनी मला राजकारणात केला सांगितलं आणि तुमच्या सर्वांसाठी मी राजकारणात आले तुम्हाला आधार दिला आणि ज्या ज्या मदनभाऊन ज्या ज्या संस्था होत्या त्या सगळ्या संस्थांवर आता दादांनी आपली यादी वाचून दाखवली तर त्या त्या संस्थांवर मी काम करते आणि अगदी चांगल्या प्रकारे त्या सांभाळते सुद्धा तर तुम्हाला एवढंच मला सांगायची की गेली दहा वर्ष मदनभाऊ केल्यानंतर आपल्याला काँग्रेस पक्षांनी काय दिलं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे दरवेळेला आपली वेळ आली की आपल्यावर नेहमी अन्याय झाला आणि त्यासाठी आपण मागच्या वेळेला अपक्ष म्हणून उभं होतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पक्षातून निलंबित करण्यात आलं तर पक्षातून निलंबित करण्यात आल्यानंतर आपण कुठल्या पक्षात जायचं हा आपण सर्वांनी विचार केला आणि त्यासाठी मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्ये दोनदा भेटले होते आणि ते कामासाठी भेटले होते दुसऱ्या पण त्यांचं जे नेतृत्व आहे आणि त्यांची बोलण्याची पद्धत आहे तर ते बघून मला म्हणजे कस असावं सर्वांना प्रगती पथावर नेणार सर्वांबरोबर जाणार सर्वांना सांभाळणार आणि तर भारतीय जनता पक्षात देवेंद्रजीच्या पक्षात प्रवेश करायचा आणि मी पण अशी विनंती सुद्धा केली की माझ्या प्रवेशाच्या वेळी आलो पाहिजे आणि ती विनंती त्यांनी ती विनंती त्यांनी आणली मनापासून मला सांगितलं नाही तुमच्या प्रवेशाच्या वेळी मी येतो कारण इथे जे जे प्रवेश होतात ते आपले प्रदेशाचे बावनकुळे साहेब असतील किंवा इतर सगळेजण असतील तर त्यांच्या पण त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एक वसंता वसंता की वसंतदादा असतील विष्णु असतील किंवा प्रकाश बाबू आणि मदन भाऊ असतील या सगळ्यांनी म्हणजे जनतेला सर्वसामान्य जनतेसाठी काम केलंय राजकारण केलंय समाजकारण केले आणि तोच वर्षा वारसा घेऊन आपण खूप पुढची वाटचाल करायची आहे भारतीय जनता पक्ष हा आपल्या बरोबर असणार आहे आणि त्यासाठी ते आपण या सर्वांचीच साथ आपल्याला पाहिजे आणि तुम्ही सर्वजण इथे आलात त्याबद्दल तुम्हाला सर्वांच मी मनापासून स्वागत करते आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा मनापासून आभार मानते की त्यांनी वेळ या प्रवेशासाठी ते थांबले त्यासाठी त्यांचे आभार आणि ह्या कार्यक्रमासाठी प्रवेशासाठी जास्त करून म्हणजे शेखरजी नामदार सुमित कदम प्रकाश डंगर तसेच सुधीर तना असतील आमचे सुरेश खाडेसाहेब असतील आता इथे उपस्थित सर्वच जणांनी म्हणजे हा प्रवेश माझा कसा करून घेतला यासाठी मी त्यांचे मनापासून आभार म्हणते पुढच्या काळात सुद्धा देवेंद्र फडणवीसांच्या साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण जास्तीत जास्त चांगलं करून काम करून चांगलीचा विकास कसा करायचा कारण चांगली त्वर प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते शरीराला असू दे किंवा वारणा उद्भव योजना असू दे असे बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत तर त्या प्रश्नांसाठी नक्कीच विकास कसा होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया आणि त्याला साथ मी सर्वजण देतील अशी मी आशा व्यक्त करते आणि माझा प्रवेश केला त्याबद्दल सर्वांचे सर्वांचं मी मनापासून आभार म्हणते